आपण आता भगरीचे डोसे बनवणार आहोत उपवासाचे. ही भगर मी 1 तास भिजवून घेतली आहे. आता ही भगर मी मिक्सरला वाटून घेणार आहे. भगर मिक्सरला वाटत असताना आपण त्याच्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि मीठ घालणार आहोत. आपण आता भगर वाटून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. हे बघा, बॅटर असं छानपैकी ढवळून घ्या. हे पहा, आपला डोसा किती छान झाला आहे. आपण आता उपवासाच्या डोशासाठी चटणी बनवून घेऊया. 1 वाटी शेंगदाणे, थोड्याशा हिरव्या मिरच्या, आणि 1 चमचा दही टाकून राहिलं. हे पहा, आपली शेंगदाणे हिरवी मिरची वाटण झालं आहे चटणीसाठी. तर आपण ह्याला आता तडका देऊया तुपाचा. 2 चमचे आपण तूप घालून घेतलं. बेसन टाकून घेतलं आहे. पाणी घालून. ही आपली चटणी आता तयार झालेली आहे.